वालचंद्र नगरच्या आजीनं सांगितलंय किस्सा आजी, सा। आजी म्हणाल्या मला एक शरद पवारांसोबत फोटो काढायचा आणि तो टाकायचा आहे असं करता एक फोटो काढून द्या बर ना शरद पवारांबरोबर फोटो काढण्यासाठी आजींचा हा हट्टच होता तर त्या आजींना स्टेजवर नेलं गेलं आणि फोटो देखील काढण्यात आला विनया देशपांडे आता माझे भाऊ शेखर देशपांडे विश्वास देशपांडे दोघं कार्यकर्ते भासे शेखर स्वीकार ओंकार पण मी यांची पहिली म्हणजे वंचित नगरला युनियनचे लिडर होते आणि तेव्हा बाजीराव शंकरराव बाजीराव पाटील आणि काका हे यायचे दादा आणि मी त्यांना आमच्या वरंड्या सतरंजी घालून द्यायची हे खूप तिचा छान होते आणि वेळेची तत्परता भावनेची उत्कटता आणि इतके प्रेमाने आमच्याशी बोलायचे ते आले बारामातून कि आम्ही मागे जायचो चला दादा आले, दादा आले। त्यांच्या नावाने आम्ही हाक मारायचो नाही तेव्हा हो नगरची आम्ही देशपांडे घरातल्या चांगल्या उभी होतो आणि आता माझे भाऊ फातले रोज त्यांचा आधार वड त्यां आमचे आधार वड आज मी मला कोरोना आल आमच्या बँकेतर्फे म्हणून मला तुम्ही भेटला शेखर म्हणला तुझ्या आठवण त्यांना मी ग्लासवर दूध द्यायची चहा द्यायची आमच्या घरच्या कसरी आणि त्यांना आम्ही पोचवायला जायचो आणि त्यांना म्हणतो आता कुठं जायचे त्रेचाळीसला चौवेचाळीसला तेव्हा आमच्या इथे त्रेचाळीस मी त्यांच्याबरोबर फिरलेली आहे फार मला एक ते अकरावं वर्ष लागणार आहे चोवीस तारखेला पण मला अनुभव सांगावा वाटला सगळ्यांच्या आणि मला दादा भेटले जवळून माझे भाऊ भाषे सगळे आहेत पण मी

व्यास्यावरील सर्व बांधवांचे आणि आपण सर्वांचे मनापासून आभार सर्वांचे मनापासून आभार शरदरावजींना पुढचा कार्यक्रम लगेच लोकनायक न्यूज